करायचे काय? मनुवादी सरकारचे करायचे काय? जय भीम, जय भीम, जय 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 भीम. अरे बघताय काय?
परभणीमध्ये जी संविधानाची जी विटंबना झाली, विटंबनेचा परभणीमध्ये देखील मोठा उद्रेक झाला आणि त्याचे पडसाद संपूर्ण राज्यात देखील उमटायला लागले. शहरी भागासह ग्रामीण भागात देखील याचे पडसाद आता उमटलेले दिसत आहेत. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे. आंबेडकर चळवळीचे कला व नीरा पंचक्रोशीतील कार्यकर्ते या झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. काय आहेत कार्यकर्त्यांच्या भावना, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण जी घटना जी घडली त्याबद्दल निषेध करण्यासाठी आलेला आहात?
प्रथमतः आम्ही त्या घटनेचा निषेध करतो, कारण संविधानाचा जो चौथा स्तंभ आहे तो पत्रकार आहे. कारण आज दिल्लीमध्ये तुम्ही बघितलं, अख्ख्या भारतामध्ये काल गृह खातं म्हणजे त्या अमित शाह, अमित शहाचा पहिल्यांदा मी तीव्र निषेध करतो, कारण मीडिया ज्या ज्या गोष्टी त्यांनी नव्हत्या बोलायला पाहिजे त्या आंबेडकर आज असं कळतंय की दोन हजार चौदा पासनं आणि दोन हजार चोवीस पर्यंत आज पोटातलं होटाव आलंय, म्हणजे ह्यांना संविधान नकोय. आज ह्यांनी भूमिकाच्या पावलाकडे दिशेला हे बीजेपी सरकार आणि हे सरकार चाललेलं असं आम्हाला दिसत आहे. पण एक सांगतो तुम्हाला की आंबेडकर जनता ही खपून घेणार नाही, कारण परत पुनश्च पॅन्थर जागा होईल. आणि पॅन्थर तवाच्या काळात एक ट्रक होता, एक गावात एकच ट्रक यायचा. आता सगळ्यांच्या घरी सोन्याची स्वतःच्या गाड्या आहे आणि स्वतःचे एकशे पंच्याण्णव देशात पण आपले डॉन आहे आणि तो डॉन रस्त्यावर उतरल आणि संविधान वाचवायसाठी एकशे पंच्याण्णव देशामध्ये जे जे कोण असं मनुवादी संविधानाच्या विरोधात जाईल त्यावेळी आम्हाला भीमा कोरेगाव करण्याशिवाय पर्याय नाही.
काही कार्यकर्ते आहेत आपल्या बरोबर, अजून कसं बघताय या घटनेकडे आपण?
हा, माझं नाव वैभव कोंडे देशमुख आहे. संविधान नष्ट करण्याची जी प्रक्रिया चालू आहे, परभणीमधले केस तुम्ही नीट अभ्यास करा या गोष्टीचा, की प्रथमतः तर पोलीस स्टेशनमध्ये पोलिसां पोलीस ज्यावेळेस एखाद्या कार्यकर्त्याला मारतात किंवा काहीतरी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया असते त्यावेळेस व्हिडिओ शूटिंग करण्याचा अधिकार संविधानाने सर्वांना दिलेला आहे. तो कार्यकर्ता फक्त व्हिडिओ शूटिंग करत होता आणि तिथल्या एस पींचं पण मी स्टेटमेंट ऐकले की त्यांनी सांगितलं की तुम्ही रस्त्यावर पोलीस कारवाई चालू असेल, कुठे असेल, पोलीस हे जनतेचे सेवक आहेत, ते रक्षक आहेत, भक्षक नाहीत, हे पहिल्यांदा पोलिसांनी जाणून घ्यावं. त्यामुळं अशा पद्धतीने एखाद्या कार्यकर्त्याला, तो एल एल बी झालेला सुशिक्षित विद्यार्थी होता, सुशिक्षित माणूस होता, त्याला असं पकडून नेणं, डांबून ठेवणं, नंतर त्याच्यावर अत्याचार करणं आणि त्याला मारणं हे अतिशय निषेधार्ह आहे. अशा पद्धतीनं म्हणजे यांना पुढे नरसंहार घडवायचा का? म्हणजे agenda two zero three zero वरती काम करत असताना उद्या मोदींना इथं हुकुमशाही चालू करून अशा पद्धतीने जनतेचा मर्डर करण्याचा तर यांचा प्लॅन नाही ना? अशा पद्धतीची एक शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे आणि भीती वाटते की पुढे जाऊन काय होणार या देशाचं. आज संविधानात का देशाचे जे तडीपार गृहमंत्री आहेत ते डायरेक्ट म्हणतात की बाबासाहेब बाबासाहेब असं म्हणण्यापेक्षा देव देव म्हणा, तुम्हाला स्वर्गामध्ये जागा मिळेल. आम्हाला नाही ना म्हणायचं देवदेव, आम्हाला संविधान महत्वाचे आहे, आम्हाला आम्हाला संविधानाने दिलेले हक्क महत्वाचे आहेत. म्हणजे उद्या तुम्ही आमचे सगळे हक्कच काढून घेताल, उद्या रस्त्यावरती मारताल, घरात घुसून मारताल, घरात घुसून तुम्ही कसल्याही प्रकारची लस देताल, शाळेत मुलांना देताल आणि आम्हाला म्हणजे मारण्याचा या प्लॅन केलेला आहे का? या अशा पद्धतीचा प्लॅन आम्ही खपून घेणार नाही. संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, मारायला सुद्धा तयार आहे, परंतु अशा पद्धतीने संविधानाची झालेली हेटाळणा, बाबासाहेबांनी अतिशय तळमळीने हे संविधान तयार केलेलं आहे, त्याचे रक्षण करणं ही आमची सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे मी यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा घोषित करतो आणि ज्या ज्यावेळेस गरज असेल रस्त्यावर येण्याची, आम्ही मारायला सुद्धा तयार आहोत. धन्यवाद.
या ग्रामीण भागातील युवक या संविधानाच्या रक्षणासाठी मरायला देखील तयार आहे असं हे युवकाचं म्हणणं आहे. काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, काय सांगताल आपण, ही जी घटना घडलेली आहे त्याचा निषेध कशा प्रकारे करताल?
प्रथमतः परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील संविधानाच्या प्रतीचं केलेलं नुकसान आणि त्यानंतर लोकशाही मार्गाने लोकांनी केलेलं आंदोलन आणि ह्या आंदोलनावर केलेला अत्याचार ह्याचा मी प्रथमतः निषेध करतो. एक सूर्यवंशी नावाचा मुलगा तिथं ते व्हिडिओ शूटिंग करत होता, त्याला त्यांनी पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये त्याच्यावर अत्याचार करून त्याचा झालेला मृत्यू हे निश्चित महाराष्ट्रासारख्या एका सुसंस्कृत राज्याला भूषणावं नाही. तद्वत बीड जिल्ह्यातील एक सरपंच देशमुख यांच्यावर झालेला अत्याचार आणि त्यातून त्यांचा झालेला खून हे सुद्धा लोकशाही प्रक्रियेला काळिंबा फासणाऱ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत बाबासाहेबांच्या बद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत त्याचा प्रथमतः निषेध करतो. त्यांचं वक्तव्य असं आहे की आंबेडकर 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 काय करता, एवढ्या वेळा आंबेडकर केला असतं तर तुम्ही स्वर्गात गेला असता तुमच्या सात पिढ्या. तर स्वर्गात जाणं नरकात जाणं हा ज्याचा त्याच्या केलेल्या कृत्यावर अवलंबून आहे, श्रद्धेचा भाग आहे. पण आम्हाला संविधानाने तारलेलं आहे, आम्हाला देशाला संविधानाने तारलेलं आहे. त्या संविधानाचा अपमान आणि ते संविधान लिहिले त्या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो.
संविधानाचा अपमान या पुरंदर तालुक्यात आम्ही होऊन देणार नाही. परभणीच्या झालेल्या या घटनेच्या निषेधार्थ पुरंदर तालुक्यात देखील आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते मोठे आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.